नाशिकमधील कॉलेज रोड परिसरात विठ्ठल चरणी स्मार्ट बाजार समोर पाटील लेन तीन येथे ब्रँड झोनचा भव्य शुभारंभ रविवारी पार पडला. शिवसेना उपनेते धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या हस्ते या ब्रँड झोनचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते सुनील भाऊ बागुल, मनसे नेते अशोक मुर्तडक, अजय बागुल, संजय बुटे, मामासाहेब राजवाडे, संतोष चोथे, गोरख बोडके, समीर काकड यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. कृष्णा चोथे, संजय आहेर यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. Shirt, T shirt, jeans, hoodie, track suit, jacket अशा एक ना अनेक डिझाईन्समध्ये शिवाय ट्रेंड असलेले कपडे या ठिकाणी परवडणाऱ्या दरात मिळणार असल्याचं संचालकांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांनी कृष्णा चोथे, संजय आहेर यांना शुभेच्छा दिल्या.
आमच्या प्रभागातील कृष्णा आणि संजय या दोघांनी कॉलेज रोड ह्या परिसरामध्ये ब्रँड झोन या नावाने एक रेडीमेड आणि ब्रँडेड अशा पद्धतीचं शॉपचं ओपनिंग आत्ताच झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या परिसरातले जे काही तरुण युवक असतील यांनी त्यांची स्वतःची सुरुवात दुसऱ्याच्या दुकानांमध्ये काम करून अनुभव घेऊन आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःची दुकानं आज थाटलेले आहे. त्याच्यामुळे हे मेहनती आणि कष्टकरू मुलं आहेत आणि यांनी यांना या गोष्टीची जाणीव आहे का बाजारातील लोकांना काय पाहिजे, लोकांना स्वस्त दरामध्ये कसं देता येईल याचा अनुभव असल्यामुळे निश्चितच ब्रँड झोन या दुकानाचा व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने चालेल. मी या दोन्ही कृष्णा आणि संजयला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज ब्रँड झोन या नवीन वास्तूचे आज या ठिकाणी उद्घाटन होत आहेत. उद्या अयोध्या येथे रामजन्मनिमित्त मोठा महोत्सव आहे. त्याच्या आदल्या दिवशी या शुभमुहूर्तावर ब्रँड झोनचं या नाशिककरांसाठी एक आगळं वेगळं दालन या ठिकाणी सुरू होत आहेत. या दोन्ही संचालकाला माझ्याकडून शुभेच्छा आणि यामुळे या नाशिक शहरामध्ये सुंदर असे आपल्याला या ठिकाणी कपडे मिळणार आहेत.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.